नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. नियम कोणते ते सांगते. मार्गशीर्ष महिन्याची मांडणी आपल्याच घरात करावी. उपवास आपल्याला घरी सोडायचा आहे. पूजेची मांडणी तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही वेळेत करू शकता, पण एक वेळ निश्चित असावी. काळ्या रंगाचे कपडे आणि लेदरच्या वस्तू वापरू नये. मार्गशीर्ष महिन्याचा पूर्ण महिना किंवा किमान गुरुवारी तरी आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य जरूर टाकावं. पंचगव्य तुमच्याकडे नसेल तर किमान पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद, गोमूत्र हे सर्व एकत्र करा आणि उंबऱ्याला लावा, रांगोळी काढा. मुख्य दरवाजाच्या बाहेर कचऱ्याची बादली तसंच चपलांचा पसारा नसावा. थंडीचे दिवस आहे, त्यामुळे घरामध्ये कापडी चप्पल वापरा. इतर कोणत्याही चपला वापरू नका. सर्वांना.